आजही मी अशी बरीच भाऊ बहीण पाहते की जे एकमेकांना मिळावं म्हणून धडपडतात की जाऊ देत, मला नाही मिळालं तरी चालेल, माझ्या भावाला मिळू दे, किंवा बहीण म्हणते भावाला मिळू दे, तर भाऊही म्हणतो की राहू देत, मला आहेत भर भगवंतानी भरपूर दिले, माझ्या बहिणीला मिळू देत. ठीक आहे. आणि जर दोघांकडे व्यवस्थित सगळं असेल तर घ्या ना एकमेकांचं व्यवस्थित वाटून, कशाला त्याच्यासाठी तुम्हाला भांडायचं आहे? प्रॉपर्टी कुठे तुम्ही तुमच्या मेहनतीने कमवलेली आहे, अहो कुठेतरी आलेली प्रॉपर्टी आहे, नशीब मानायचं आणि वाटून घ्यायची, पदरी पडलं आणि गोड झालं असं आहे ते, बरोबर ना? सो मंडळी एक लक्षात घ्या, वर जाताना आलाय खाली रिकामे हाताने, वर जाताना रिकामेच जाणार आहात. जपायची आहे ती फक्त नाती. तुम्हाला आठवून कधीतरी दोन अश्रू ढाळणारी माणसं जवळ खूप महत्त्वाची असतात, तरी ती माणसं नंतर त्या गोष्टीला रिग्रेट करण्यापेक्षा आहे ना, वेळेत आपल्या चुकांना सुधारा, इतकंच सांगते. आणि खास आजचा हा व्हिडिओ त्यासाठीच आहे की ज्या भावा बहिणींना वाटतंय की आमचं नातं चांगलं व्हावं, किंवा भावा बहिणींच्या नात्यामध्ये बोलत आहेत पण कुठेतरी मनामध्ये एक वेगळी अढी निर्माण झालेली आहे, आणि ज्या भावा बहिणींचं नातं ऑलरेडी चांगलं आहे, अशा सगळ्यांसाठी आजचा हा खास व्हिडिओ आहे की आठ तारखेला नारळी पौर्णिमा आहे, दुपारी चालू होती ही नारळी पौर्णिमा. या दिवशी मात्र तुम्हाला एक खूप सुंदर आमच्या ऑकल्ट सायन्समधलं एक रिच्युअल करायचं आहे. आणि तो रिच्युअल असा आहे की एक गुलाबी कलरची मेणबत्ती घ्यायची. हे पहा, अशी मेणबत्ती पाहिजे आपल्याला, या कलरची ही मेणबत्ती हवी आपल्याला. ठीक आहे, अशी मेणबत्ती घ्यायची. तुमच्याकडे जोजोबा ऑइल असेल तर ठीक, लॅव्हेंडर ऑइल असेल ते घ्या, किंवा तुमच्याकडे आणखीन टॅरोटवाले असतील तर त्यांच्याकडे जे ऑइल असेल ते त्यांनी घ्यावं. पण एक लक्षात घ्या, तुमच्याकडे असे होल्डर हवेत, हे असे होल्डर हवेत, ठीक आहे, मेणबत्ती चिकटवायला. डायरेक्ट ती ताटात किंवा आणखीन कशावर जमिनीवर वगैरे चिकटवू नका. तुम्हाला होल्डर पाहिजेत, असे पाहिजेत होल्डर्स मेणबत्ती त्यामध्ये टिकवायला. इतकी मोठी जाडी मेणबत्ती घेऊ नये, आवर्जून सांगते, त्याचं कारण आहे, कारण ही मेणबत्ती जळण्यासाठी ही एवढी असते, ही रियूज तुम्ही करू शकता, पण जे मी सांगतेय ना त्याच्यासाठी ही अशी पातळ मेणबत्ती पाहिजे. किंवा मी तुम्हाला दाखवते, तुम्हाला कलरमध्ये जर असं टी लाईट कॅन्डल मिळाली छोटीशी ना, तर तुम्ही अशी घेऊ शकता, ठीक आहे, पण पिंक कलरची पाहिजे, एक लक्षात घ्या. आता याच्यामध्ये सांगायचा मुद्दा असा आहे, जेव्हा तुम्ही ही छोटीशी कॅन्डल घेता, ठीक आहे, घेण्याच्या आधी ना, म्हणजे ही जी कॅन्डल आहे तिला पूर्णपणे तुम्हाला अत्तर लावायचं आहे, ठीक आहे. एकीकडे भावाचं नाव लिहायचं आहे, एकीकडे बहिणीने स्वतःचं नाव लिहायचं आहे, ठीक आहे. आणि भाऊ करणार असेल तर त्यांनीही बहिणीचं नाव आणि स्वतःचं नाव लिहायचं आहे या कॅन्डलवर, ओके. आणि एक प्लेन पेपर घ्यायचा आहे, पहा हा प्लेन पेपर आहे, याच्यातला छोटासा चौकोनी तुकडा घ्यायचा, त्याच्यावर तुम्हाला त्या पेन पे प्लेन त्या चौकोनी तुकड्यावर पिंक पेन किंवा रेड पेननी आपल्या बहिणीचं नाव, स्वतःचं नाव लिहायचं आहे, ठीक आहे. जर वर बहिणीचं खाली स्वतःचं किंवा जर बहीण करत असेल तर तिने वर भावाचं आणि खाली स्वतःचं नाव लिहायचं आहे. आणि त्या दोन्ही नात्यांना मध्ये फक्त एक लाईन मारायची, उभी लाईन मारायची की जोडले गेले ते नातं, आणि प्लस करायची ती लाईनला बेरीजचं चिन्ह असतं ते मध्ये प्लस करायचं. ती जी चिठ्ठी आहे त्याला आम्ही पिटिशन म्हणतो. त्या चिठ्ठीची छोटीशी घडी करायची आहे. लक्षात घ्या मंडळी, त्या चिठ्ठीची छोटीशी घडी करायची आहे आणि ती चिठ्ठी थोडी बाजूला ठेवा, मी तुम्हाला सविस्तर सगळं सांगते. चिठ्ठी तयार करून ठेवायची आहे मात्र आपल्याला. आता हे जे आहे, ठीक आहे, ही जी कॅन्डल आहे जिथे तुम्ही नाव लिहिलं त्याला अत्तर लावलंय, बरोबर. ह्या कॅन्डलला सगळ्यात आधी त्या होल्डरमध्ये चिकटवून घ्यायचं. हे पहा, होल्डरमध्ये चिकटवून घ्यायचं म्हणजे जेव्हा तुम्ही इथे खाली गरम करायची आणि इथे होल्डरमध्ये तुम्ही चिकटवून घेतलं, किंवा तुमच्याकडे असं स्टँड असेल तर तुम्ही स्टँडमध्ये त्याला चिकटवून घेतलं. ओके, आता स्टँडमध्ये चिकटवून घेतल्यानंतर सर्वात प्रथम काय करायचं, तुम्ही अत्तर तो तिला लावलेलंच आहे कॅन्डलला, तर तुमच्याकडे कुठलंच ऑइल नसेल तर जोजोबा ऑइल असतं, ते कुठेही मिळेल. जोजोबा ऑइल तुम्हाला नसेल वापरायचं, नसेलच तुमच्याकडे, तर तुम्ही काही टेन्शन घेऊ नका. तुमच्याकडे जे ऑइल आहे घरामध्ये, फक्त खाण्याचं कुकिंग ऑइल सोडून कुठलंही एक ऑइल घ्यायचं आणि जवळ ठेवायचं. एक ड्रॉपर असेल तर ड्रॉपर पण ठेवायचा जवळ. आणि ह्या कॅन्डलला लक्षात घ्या, ह्या कॅन्डलवर ही जी तुम्ही अशी व्यवस्थित सेट केलेली कॅन्डल आहे त्याच्यावर तीन ड्रॉप टाकायचे आहेत. त्या ऑइलचे तीन ड्रॉप टाकायचे आहेत. जास्त महत्त्वाचं असतं नात्यासाठी ऑइल, लॅव्हेंडर ऑइल, ठीक आहे, ते असेल तर अतिउत्तम. दिवस आहेत काही, तुम्ही आजही मागवू शकता. ॲमेझॉनवर हे सगळे ऑइल मिळतात, तुम्ही मागवू शकता. त्या ऑइलला घे, तिथे तीन ड्रॉप्स तुम्ही टाकल्यानंतर, ठीक आहे, तुम्ही ही कॅन्डल ठेवली, आलं लक्षात, इथे डोळे मिटायचे. एक आणखीन एक गोष्ट, जेव्हा तुम्ही ही कॅन्डल अशी ठेवलीत की डोळे मिटायचे आणि आपल्या भावा असे दोन्ही हात कॅन्डलच्या बाजूला ठेवायचे आणि भावा बहिणींचं नातं आपलं चांगलं झालंय असं व्हिज्युअलाइज करायचं. कळलं? आपलं नातं चांगलं झालेलं आहे भावा बहिणींचं असं छान पद्धतीने ते व्हिज्युअलाइज करायचं. व्हिज्युअलाइज करून त्या कॅन्डलजवळ दोन मिनटं असं बसून राहायचं आणि जे कॅन्डलला मी सजवलेलं आहे हेही मनात म्हणायचं, ज्या कॅन्डलला जसं मी सजवलेलं आहे तसंच आमचं नातं सुगंधित होईल आणि आयुष्यभर असंच राहील असं तुम्हाला म्हणायचं आहे. ही कॅन्डल जेव्हा तुम्ही लावाल इथे त्या कॅन्डलला तुम्ही जळवाल, ठीक आहे, तर तेव्हा तिथे जी राखी तुम्ही घेतलेली असेल भावासाठी, ठीक आहे, आणि जर भाऊ करत असेल तर त्याला राखीची गरज नाहीये, तो जे गिफ्ट देणार असेल आपल्या बहिणीला ना, ते त्यांनी त्या कॅन्डलच्या तिथे ठेवून द्यायचं बाजूला, ठीक आहे. आणि ती जी मी तुम्हाला पिटिशन तयार करायला सांगितलेलं एका कागदावर, हं, तर त्या कागदाची छोटीशी घडी करायची, राखी असेल तर राखीच्या खाली ठेवायची आणि जर तुम्ही गिफ्ट घेतलेलं असेल तर गिफ्टच्या खाली ठेवायची ती घडी आणि त्या कॅन्डलच्या बाजूला ठेवून द्यायची आणि तिथे डोळे मिटून बसायचं थोडा वेळ शांतपणे कॅन्डल आपण जळवल्यानंतर. आणि त्याच्यानंतर जसजसं डोळे उघडले तुम्ही एक एखाद मिनिटांनी, तेव्हा कॅन्डलची जी वात जळत असते त्या वातीकडे पाहायचं आणि त्या वातीकडे बघून बघून सारखं आपल्या मनामध्ये हे हेच इंट्युशन आपलं सतत तिथे ते अफर्मेशन टाकायचं की जस जशी कॅन्डल संपत आहे, जळत आहे, तस तसं माझ्या भावामधले आणि माझ्यामधले सगळे वाद, सगळ्या म्हणजे अढी मनामधल्या सगळी नेगेटिव्हिटी ही जळून अग्नीमध्ये भस्म होत आहे, असं तिथे तुम्हाला पाहायचं आहे. आणि शांतपणे एंडपर्यंत तिथे बसायचं बरं का, जोपर्यंत कॅन्डल, म्हणून छोटी कॅन्डल घ्या सांगितलेलं आहे मी, म्हणजे कमीत कमी तुम्हाला ती छोटी कॅन्डल असेल तर तुम्हाला दहा मिनटं बसाल, पंधरा मिनटं बसाल, ठीक आहे. पण काही जणांना नाही बसवत इतका वेळ, तर ते उठलं तरी त्यांनी चालतं. फक्त एकच लक्षात ठेवायचं आहे की जिथे तुम्ही कॅन्डल ठेवलेली आहे ती हलवायची नाही. आलं लक्षात? अजिबात हलवायची नाही, ती जागा फिक्सच असेल तिथेच ती राहू द्यायची. जेव्हा तुम्ही तिला एकदा तिची वात तेवत असते किंवा सुरुवातीलाच तुम्ही एक ठिकाण स्थिर ठेवा आणि तिथेच ती राहिली पाहिजे जोपर्यंत ती पूर्ण जळत नाहीये. कळलं? आणि व्यवस्थित रात्रभर ती राखी तिथेच राहू देत किंवा ते गिफ्ट आहे ते तिथेच राहू देत. इतकं सुंदर या गिफ्टला आणि त्या ह्याला तुम्ही इंटेन्शन सेट केलंय ना, ही एक छोटंसं रिच्युअल, रिच्युअल नाही म्हणता येत त्याला, हा स्पेल आहे, पण खूप इझी, सोपा आणि खूपच चांगला असा हा स्पेल आहे की तुमचं नातं पुढे छान करण्यासाठी हा स्पेल मी सांगितलेला आहे. आणि हा स्पेल तुम्ही दर पौर्णिमेला करू शकता भावा बहिणींच्या नात्यासाठी. हा खास भावा बहिणींच्या नात्यांचा स्पेल आहे. मग त्याच्यामध्ये आता रक्षाबंधन आहे म्हणून मी राखी ठेवा आणि गिफ्ट ठेवा सांगितले. एरवी तुम्ही जर पौर्णिमेला करणार असाल तर तिथे तुम्हाला राखी आणि गिफ्ट ठेवायची गरज नाही आहे. आणि हा स्पेल फक्त भाऊ बहिणींसाठीच आहे, इतरांनी उगाचच कुठल्या तरी नात्यासाठी करू नये, त्याचे वाईट परिणाम भोगायला मिळतील. कारण बऱ्याच वेगवेगळ्या ठिकाणाहून आपण हे स्पेल ऐकलेले असतील किंवा वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीचे स्पेल होतात. मी खूप सुंदर, सोपा आणि सहज करता येणारा हा स्पेल तुम्हाला सांगितलेला आहे. त्याच्यामुळे स्पेल जेव्हा करता तेव्हा तुमचे जे काही तुमचे गुरुजन आहेत, जे काही तुमचे देवी देवता आहेत, ज्यांना तुम्ही भजता, ज्यांना तुम्ही हात जोडताना, त्यांनाही आवाहन करा, म्हणजे <clears throat> त्यांचीही ऊर्जा इथे जॉईन होईल या रिच्युअलला. सो मंडळी, की हा जो स्पेल सांगितलेला आहे ना, त्याची जी राखी आहे ती दुसऱ्या दिवशी तुम्हाला तुमच्या भावाला बांधायची आहे. आणि ते जे मी पिटिशन सांगितलेलं आहे ते पिटिशन तुम्ही तुमच्या उशीखाली ठेवायचं आहे. आलं लक्षात? ते पिटिशन उशीखालीच ठेवून द्यायचं आहे. आणि जे हे मेन शिल्लक राहील किंवा पूर्ण मेन जळून जाईल, एक लक्षात घ्या, पूर्ण मेन जळून गेलं ना, काहीच शिल्लक उरलं नाही तर खूप छान होणार आहे तुमचं नातं. पण जर तिथे थोडंसं जरी मेन शिल्लक राहिलं तर तुमचं नातं ठीक व्हायला तुम्हाला थोडा वेळ द्यावा लागेल, ते नात्याला हील होण्यासाठी वेळ द्यावा लागेल. ठीक आहे, कारण तुमची जी आई असेल ना, तिच्या मनामध्ये खूप सुप्त इच्छा असेल की माझ्या दोन्ही मुलांचं चांगलं व्हावं आणि माझी दोन्ही मुलं <clears throat> लवकरात लवकर एकत्र यावीत आणि गुण्या गोविंदाने नांदावीत, हे त्यांचं मनापासून त्यांच्या अगदी ती इच्छा असणार आहे. कारण धन दौलत आहे ना, हे मुलाबाळांसाठीच बनवलेलं असतं मागच्या पिढीने, <coughs> सॉरी, पण मुलाबाळांनी त्याचं किंवा नात्यांचं असं नायनाट करू नये, मला इतकंच म्हणायचं आहे. तर मंडळी, पौर्णिमेला छान पद्धतीने हे एक सुंदर जे मी सांगितलेला स्पेल आहे तो करा. तर मंडळी, इतका सुंदर स्पेल मी तुम्हाला सांगितलेला आहे तो नक्की करा, कारण मला अगदी मनापासून वाटतं की प्रत्येक भाऊ बहिणींचं नातं या जगामध्ये खूप छान राहिलं पाहिजे. याचं कारण असं आहे मंडळी की मला सख्खा भाऊ नाही आहे आणि भाऊ नसल्याची एक खंत माझ्या मनात कायम असते. तरीही रक्षाबंधनला मी गणरा गणरायाला, शिवाजी महाराजांना, गोरक्षनाथांना आणि माझ्या स्वामींना राखी बांधतेच बांधते, कारण त्यांच्यासारखे नाती माझ्या पाठीशी आहेत, माझे गुरुजन माझ्या पाठीशी आहेत. त्यामुळे तितकी खंत मनाला जी होत असते ना, ती कुठेतरी त्यांच्या पायाशी सोडली जाते. आणि तुमच्याकडे तर साक्षात भाऊ आहे, बहीण आहे, तर तुम्ही त्या गोष्टींना जपा. त्या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत, कारण तुमच्या पुढच्या पिढीसाठी नातीच उरणार नाहीत त्यांच्यासाठी धावणारे. आणि मित्र काय धावणार, किती वेळ धावणार आणि किती असणार, शेवटी त्यांना त्यांचा परिवार आहेच की. त्यामुळे एक लक्षात घ्या, नाती फार महत्त्वाची आहेत आणि रक्ताची नाती तर अतिशय महत्त्वाची असतात. त्यामुळे त्याच्यामध्ये कुठलाही खलल येऊन देऊ नका. जितकी जपता येतील तेवढी ती नाती जपा. पौर्णिमेला मी आणखीन एक छान रिच्युअल सांगणार आहे की एक काळ्या कलरची मेणबत्ती घ्यायची आहे. ठीक आहे मंडळी, आता मी ही मेणबत्ती इथून काढते. काळ्या कलरची मेणबत्ती घ्यायची. मला वाटतं असे असा बॉक्स मिळतो बघा मंडळी, पूर्ण असा बॉक्स तुम्हाला ॲमेझॉनवर मिळेल. आता मी तुम्हाला एक काळ्या कलरची मेणबत्ती दाखवते. हे पहा, ही एक मेणबत्ती घ्यायची. या मेणबत्तीला हे पहा, या मेणबत्तीला तुम्हाला अशी फिक्स करून घ्यायची स्टँडवर. अशी फिक्स एकदा केली की या मेणबत्तीवर तुम्हाला तीन लव्हेंडरचे ड्रॉप्स टाकायचे आहेत. तीन टाकायचे आहेत, पाच टाकायचे आहेत, जसं तुम्हाला जमते तसे टाकायचे आहेत. ड्रॉप्स टाकल्यानंतर सेम करायचं आहे की जेव्हा तुम्ही ही वात पेटवता ठीक आहे. तेव्हा त्या वातीकडे पाहत तुम्हाला तुमच्यावरून जी काही तुमची नजर कोणाची तुम्हाला लागलेली आहे किंवा तुमचं अंगदुखी आहे किंवा तुम्हाला वाटतंय की कोणीतरी आमच्यावर काहीतरी करतंय, ठीक आहे, तर जे काही साठलेलं आहे डोक्यामध्ये, ठीक आहे, मग नजर नजर असू देत, नजर बाधा असू देत, नजर दोष असू दे किंवा कुठलं ब्लॅक मॅजिक असू दे, जे काही असेल, तुम्हाला या पूर्ण वातीकडे पाहत, वात तिथे पेटवल्यानंतर जळत्या वातीकडे पाहत तुम्हाला तुमच्या या थर्ड आयमधून आहे ना पूर्णपणे ते तिथे सोडायचं त्या आगीमध्ये, पूर्ण त्या आगीमध्ये तुम्ही सोडून द्या. आलं लक्षात? आणि त्या आगीमध्ये सोडताना विचार करायचा आहे की ही आग तुमच्या सर्व त्रासांना तिच्याबरोबर जळून खाक करणार आहे. इतका सोपा हा स्पेल आहे. आणि ही जी मेणबत्ती आहे, ठीक आहे, ती संपली तर अति चांगलं, पण जर ती उरली तर ती कुठेतरी लांब तुम्हाला कचऱ्यात टाकायची आहे. ठीक आहे, पूर्ण नाही जळाली, जी काही उरते ती दुसऱ्या दिवशी सकाळी सगळ्यात पहिले नेऊन कचऱ्यात टाकायची आहे. तुम्ही हा जो स्पेल करता हा अतिशय उत्तम आहे. त्या दिवशी रात्री तुम्ही हा स्पेल केल्यानंतर तुम्हाला खूप सुंदर झोप लागेल आणि तुम्हाला दुसऱ्या दिवशी फ्रेश वाटेल. आणि हा स्पेल तुम्ही दर पौर्णिमेला करू शकता, दर पौर्णिमेला करू शकता, दर शनिवारी पण करू शकता. ठीक आहे, फक्त एक लक्षात घ्यायचं, हे सगळ्यात मुद्दाम शेवटी सांगते कारण तुमच्या लक्षात राहावं, कुठलाही स्पेल करण्याच्या आधी कुठलाही तुम्हाला सगळ्यात पहिले एक उदबत्ती पेटवायची किंवा तुमच्याकडे जर पॅलो सँतो असेल, अशी स्टिक जर तुमच्याकडे असेल पॅलो सँतो किंवा सेज असेल तुमच्याकडे, तर ते पेटवून, ठीक आहे, ते पेटवून पूर्णपणे अँट हे ना अँटी क्लॉकवाईज तुम्हाला सात वेळा तुमच्यावर फिरवायचं आहे. आधी स्वतःला एनर्जाइज्ड करायचं आहे, स्वतःला क्लीन्स करायचं आहे आणि नंतर तुम्हाला हा स्पेल सुरू करायचा आहे. जेव्हा तुमचा हा स्पेल होईल तेव्हा सगळ्यात पहिले तुमचे पाय जमिनीला टेकले पाहिजेत, बरोबर? स्पेल करताना नाही, स्पेल झाल्यानंतर तुमचे पाय जमिनीला टेकले पाहिजेत. ठीक आहे मंडळी, तर मला वाटतं ह्या रक्षाबंधनाला माझ्याकडून तुम्हाला खूप छान गिफ्ट मी दिलेलं आहे. आणि ज्या ज्या लोकांना स्पेल कास्टिंग शिकण्यामध्ये इंटरेस्ट आहे त्या लोकांनी माझं लवकरच वर्कशॉप होते, त्या वर्कशॉपला तुम्ही स्वतः रजिस्टर होऊ शकता. डिस्क्रिप्शनमध्ये माझ्या व्हॉट्सॲपची लिंक आहे, तिथे तुम्ही मेसेज करू शकता की तुम्हाला इंटरेस्ट आहे स्पेल शिकण्यामध्ये. स्पेल अनेक तऱ्हेसाठी किंवा अनेक अडचणींसाठी आपण शिकू शकतो आणि हा जो स्पेलचा वर्कशॉप आहे हा अतिशय सुंदर होणार आहे आणि तो इतका सोपा होणार आहे की तुम्हाला तुमच्याच घरी तुमच्या अडचणी सोडवण्यासाठी खूप छान मदत हे स्पेल करू शकतात.
आणि हे ऑकल्टमधली खूप छान पूजा आहे. त्याच्यासाठी मला वाटतं की इतकी सहज आणि सोपी पूजा जर तुम्हाला करता येणार असेल, तुम्हाला स्वतःला तुमच्याच घरी बसून, तर तुम्ही नक्की हा वर्कशॉप करावा. तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, त्यांनी लवकरात लवकर तिथे स्वतःचा मेसेज टाकावा आणि इंटरेस्ट असेल तर नक्की त्याला डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन मेसेजला रिप्लाय लवकरात लवकर आम्ही देण्याचा प्रयत्न करू. तर मंडळी, हा व्हिडिओ जो मी आज बनवलेला आहे तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. खूप दुनियेमध्ये अशी नाती आहेत की ज्यांना या व्हिडिओची गरज आहे. भाऊ बहिणींचं नातं खराब झालेलं आहे. तुम्हाला जर वाटतंय की त्यांचं नातं चांगलं व्हावं तर नक्कीच हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. आणि भाऊ बहिणींना कळकळीची विनंती आहे की कुठल्याही कुठल्याही अशा गोष्टीसाठी भांडू नका की जी नश्वर आहे, जी तुमच्याबरोबर जाणार नाही आहे. तुमचं हे नातं आहे ना, हे कायम तुमच्याबरोबर असेल, इथे जमिनीवर असताना पण आणि नसताना पण. कारण ते नातं कुठेतरी तुमच्या नावाला लागतं, ते नातं कुठेतरी तुमच्या मनामध्ये बसलेलं असतं, तुमच्या नात्यात बसलेलं असतं, त्याची वीणच मुळात घट्ट आहे. तर असं नातं खराब करू नका. लवकरात लवकर आपल्या भावा बहिणींशी बोलण्याचा प्रयत्न करा, कारण बोलण्याने सगळे प्रॉब्लेम सुटतात. बात करने से बात बनती है, माझे असे एक सर म्हणायचे. तर मला वाटतं तुम्ही ते नक्कीच अनुभवा. तर मंडळी, हे रक्षाबंधन तुमच्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये खूप छान आणि मस्त असं यश आणि समाधान घेऊन येवो. तर ज्यांना व्हिडिओ आवडला असेल त्यांनी लाईकही करायचा असेल आणि कॉमेंटमध्ये मला सांगायचं आहे की तुमच्या आयुष्यामध्ये काय काय असं चालू आहे की ज्याच्यावर तुम्हाला व्हिडिओ हवे आहे. आणि मंडळी, ज्यांनी सबस्क्राईब नाही केलं चॅनलला त्यांनी फटाफट सबस्क्राईब करा. मी वाट पाहते कोण कोण लवकरात लवकर सबस्क्राईब करते चॅनलला, कारण मला असे खूप सुंदर सुंदर व्हिडिओ बनवून तुमच्यासमोर घेऊन यायचे आहेत. तर मला त्यानं प्रेरणा मिळते की जेव्हा तुम्ही लाईक करता, कॉमेंट करता आणि माझे व्हिडिओ शेअर करता आणि चॅनल सबस्क्राईब करता, म्हणजे मला माझ्यावर एक जबाबदारी येते की माझे हे व्ह्युअर्स असे आहेत की त्यांना छान छानच व्हिडिओ आवडतात, त्यामुळे मी खूप काळजीने व्हिडिओ बनवते. तर मंडळी, पुन्हा आपण लवकर भेटू. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि माझे व्हिडिओ पाहत राहा.